सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा सांख्ययोग, ओवी 111 ते 160. अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेल्या मोह दुःखाच्या धुक्यावर आता भगवंताचे ज्ञानसूर्य प्रखरतेने प्रकाश टाकू लागलेले आहे. सांख्ययोगाच्या गहन उपदेशातून श्रीकृष्ण आत्मतत्वाचा ठाम निष्कर्ष मांडतात. देह नश्वर आहे, पण आत्मा अजर अमर आहे. या ओवीतून भगवान स्पष्ट करतात की जन्म मृत्यू हे केवळ देहाचे धर्म आहेत. आत्मा कधी जन्मत नाही, कधीही मरत नाही. शस्त्रांनी तो छेदला जाणू शकत नाही. एथ नेनावया हेची कारण, जे इंद्रिया अधीनपण, तीही आकळी जे अंतकरण म्हणौनी भ्रमे. असे न जाणण्याला इंद्रियाधीनता हेच एक कारण आहे. ती इंद्रिये अंतकरणावर आपला पगडा बसवतात, म्हणून त्याला भ्रम होतो. इंद्रिये विषय सेविती, तेथ हर्ष शोक उपजती, ते अंतर आप्लविती संगे येणे. इंद्रिये विषयांचे सेवन करतात, त्यामुळे सुख दुःखे उत्पन्न होतात. ती आपल्या संसर्गाने अंतकरण ग्रासून टाकतात. जया विषयांच्या ठाई एकनिष्ठता काही नाही, तेथ दुःख आणि काही सुखही दिसे. ज्या विषयांच्या ठिकाणी एकस्थिती कधी नसते, त्या विषयांपासून कधी सुख तर कधी दुःख हे प्राप्त होते. देखे शब्दांची व्याप्ती, निंदा आणि स्तुती, तेथ द्वेषाद्वेष उपजती श्रवणद्वारे. शब्दांची व्याप्ती पहा. कानांनी निंदा स्तुतीपर शब्द ऐकल्यावर अंतकरणामध्ये राग लोभ निर्माण होतात. मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण, जे वपुचे निसंगे कारण संतोष खेदा. मृदू अथवा कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण ते त्वचेच्या संयोगाने सुख आणि दुःखाला कारण होतात. भयासुर आणि सुरेख हे रूपांचे स्वरूप देख, जे उपजवी सुख दुःख नेत्रद्वारे. सुगंध आणि दुर्गंध हे गंध या विषयांचे दोन भेद आहेत. ते नाकाच्या संयोगाने सुख आणि दुःख उत्पन्न करतात.
सुगंधू आणि दुर्गंधू हा परिमळाचा भेदू, जो घ्राण संगे विषादू तोषू देता. सुगंध आणि दुर्गंध हे गंध या विषयाचे दोन भेद आहेत. ते नाकाच्या संयोगाने सुख किंवा दुःख उत्पन्न करतात. तैसा जी द्विविध रसू उपजवी प्रीती त्रासू, म्हणोनी हा अपभ्रंशू विषय संगू. त्याचप्रमाणे दोन प्रकारचा रस, कडू आणि गोड, आवड आणि नावड उत्पन्न करतो. म्हणून या विषयांची संगती अधोगतीला नेणारी आहे. देखे इंद्रिया अधीन होईजे, ते शीतोष्णा ते पाविजे, आणि सुख दुःखी आकळीजे आपण पे. पहा, मनुष्य इंद्रियांच्या ताब्यामध्ये जातो तेव्हा त्याला शीत आणि उष्ण याचा अनुभव घ्यावा लागतो आणि मग तो सुख दुःखाच्या पाशामध्ये सापडतो. या विषया वाचुनी काही आणिक सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावोची पाही इंद्रियांचा. या इंद्रियांचा स्वभावच असा आहे की त्यांना या विषया वाचून दुसरे काहीच गोड वाटत नाही. हे विषय तरी कैसे, रोहिणींचे जळ कैसे, का स्वप्नींचा आभासे भद्र जाती. हे विषय आहे तरी कसे? जसा मृगजलाचा आभास किंवा स्वप्नात पाहिलेला हत्ती जसा भासमय होतो. देखे अनित्य तिया परी, म्हणोनी तू अव्हेरी, हा सर्वथा संगु न धरी धनुर्धरा. तसे हे विषय क्षणभंगूर आहेत. याकरता धनुर्धरा तू त्यांचा त्याग कर, त्यांच्या नादी तू मुळीच लागू नकोस. हे विषय जयांते ना कळती, तया सुख दुःखे दोन्ही न पवती, आणि गर्भवासू संगती नाही तया. जो विषयी मोहित होत नाही त्यास सुख दुःख प्राप्त होत नाही आणि त्यास गर्भवासही भोगावा लागत नाही. तो नित्यरूप पार्था ओळखावा सर्वथा, जो या इंद्रियार्था नागवेची.
इंद्रियांच्या विषयातून ज्याचे मन सुटले आहे तो पूर्ण ब्रह्मरूप आहे असे जाणावे. आता अर्जुना काही एक सांगेन मी ऐक, जे विचार परलोक ओळखीती. आता अर्जुना, तुला मी आणखीन एक गोष्ट सांगतो, ते ऐक. ते वस्तू स्वरूप ज्ञानी पुरुष विचाराने जाणतात. या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. या देहादी प्रपंचामध्ये चैतन्य सर्वत्र गुप्त रूपाने आहे. तत्व जाणणारे संत ते ओळखून त्याचा स्वीकार करतात. सलिली पय जैसे, एक होऊनी मिनले असे, परी निवडूनी राजहंसे वेगळे कीजे. दूध पाण्याशी एकरूप होऊन त्यात अगदी मिसळून गेलेले असते, पण राजहंस ज्याप्रमाणे निवडून ते वेगळे करतो. की अग्निमुखे किडाळ, तोडोनिया चोखाळ, निवडती केवळ बुद्धिमंत. अथवा चतुर लोक हिणकस सोने अग्नीत घालून शुद्ध करून घेतात. ना तरी जाणीवेच्या आयनी, करिता दधी कडसनी, मग नवनीत निर्वाणी दिसे जैसे. अथवा कौशल्याने दही घुसळले असता ज्याप्रमाणे लोणी हे दृष्टीस पडते. भूस बीज एकवट, उपनिता राहे घनवट, ते तेवढे ते फलकट जाणो आले. किंवा एकच झालेला भुसा व धान्य उफनले असता धान्य जाग्यावर राहते आणि फोलकट उडून जाते असे दिसते. तैसे विचारिता निरसले, ते प्रपंचू सहजे सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानियांसी. त्याप्रमाणे विचार केला की ज्याचा निरास होतो असा प्रपंच ज्ञानी पुरुष सहज टाकून देतात, मग त्यास एक ब्रह्मतत्वच उरते. म्हणून अनित्याच्या ठाई, तया आतिक्य बुद्धी नाही, निष्कर्षु दोहीही देखिलासे. म्हणून ज्यांनी दोहोंमधील सार ओळखले त्यांचा अशाश्वत वस्तूंच्या ठिकाणी त्या नित्य आहेत असा निश्चय नसतो.
देखे सारासार विचारिता, भ्रांती ते पाहे असारता, तरी सार ते स्वभावता नित्य जाणे. सारासार विचार केला असता त्यातील भ्रमात्मक ते असार आहे आणि स्वभावता जे नित्य आहे ते सार आहे असे समज. हा लोकत्रयाकारू तो जयाचा विस्तारू, तेथ नाम वर्ण आकारू चिन्ह नाही. हे तिन्ही लोक ज्याचा विस्तार आहे त्याला नाम, वर्ण, आकार अशी काही चिन्हे नाहीत. जो सर्वदा सर्वगतु जन्मक्षयातीतु, तया केली ती घातु कदा नोहे. जो शाश्वत व सर्वव्यापी असून जन्म मरण रहित आहे त्याचा विचार केला की केव्हाही घात होत नाही. आणि शरीर जात आघवे, हे नाशिवंत स्वभावे, म्हणून तुवा झुंजावे पंडू कुमरा. आणि जे शरीर आहे ते स्वभावताच नाशवंत आहे, म्हणून अर्जुना तू लढावेस हेच योग्य आहे. तू धरुनी देहाभिमान दे, दिठी सुनी शरीराते, मी मारिता हे मरते म्हण तू आहासी. तू देहाभिमान धरून देहाकडे दृष्टी ठेवून मी मारणारा आणि हे मरणारे असे भ्रमाने म्हणत आहेस. तरी अर्जुना तू हे नेनसी, जरी तत्वता विचारिसी, तरी वधिता तू नव्हेसी, हे वध्य नव्हती. पार्था, तुला खरे तत्व समजत नाही. जर तत्वता विचार करशील तर तू मारणारा नाहीस आणि हे मारले जातील असेही नाही. जैसे स्वप्न माझी देखिजे, ते स्वप्नीची साच आपजे, मंगचे उनिया पाहिजे, तव काही नाही. ज्याप्रमाणे जे स्वप्नात पाहावे ते स्वप्न आहे तोपर्यंतच खरे वाटते, पण मग जागे होऊन पाहावे तो काहीच नसते. तैसी हे जाण माया, तू भ्रमतो आहासी वाया, शस्त्रे हानी तलिया छाया, जैसे अंगी न रूपे. त्याप्रमाणे ही माया आहे असे समजू. तू व्यर्थ हिच्या भ्रमामध्ये पडलेला आहेस. ज्याप्रमाणे सावलीला शस्त्राने मारल्यास अंगाला घाव लागत नाही.
का पूर्ण कुंभ उलंडला, तेथ बिंबाकारू दिसे भ्रंशला, परी भानु नाही नासला तयांसवे. किंवा भरलेला घडा पालथा झाला म्हणजे त्यातील सूर्यबिंब नाहीसे झालेले दिसते, परंतु त्या प्रतिबिंबाबरोबरच सूर्याचा नाश झालेला नसतो. ना तरी मठी आकाश जैसे, मठाकृती अवतरले असे, तो भंगलिया आपैसे स्वरूपची. किंवा आकाश ज्याप्रमाणे माठात माठाच्या आकारासारखे झालेले दिसते, पण तो माठ फुटल्यावर ते सहजच आपल्या मूळ रूपाने राहते. तैसे शरीराच्या लोपी, सर्वथा नाशु नाही स्वरूपी, म्हणून तू हे नारूपी भ्रांती बापा. त्याप्रमाणे शरीराचा नाश झाला तरी प्राण्याच्या मूळ शरीराचा नाश होत नाही. म्हणून हे बाबा, तू स्वरूपाच्या ठिकाणी नाशाच्या भ्रांतीचा आरोप करू नकोस. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे, मग नूतन वेढिजे, तैसे देहांतरा ते स्वीकारिजे चैतन्य नाथे. ज्याप्रमाणे जुने वस्त्र टाकावे आणि मग नवीन नेसावे, त्याप्रमाणेच हा आत्मा एक देह टाकून दुसरा देह स्वीकारतो. हा अनादि नित्य सिद्धो, निरुपाधि विशुद्धो, म्हणोनी शस्त्रदिकी छेदू न घडे यया. हा आत्मा अनादी, शाश्वत, उपाधिरहित आणि अत्यंत शुद्ध असा आहे. म्हणून याचा शास्त्रादिकांच्या मदतीने घात होत नाही. हा प्रळयोदके नाप्लवे, अग्निदाहो न संभवे, एथ महाशोषु न प्रभवे मारुताचा. हा आत्मा प्रलय काळाच्या पाण्याने बुडत नाही, अग्नीने जळणे संभवत नाही. येथे वायूच्या महाशोषण शक्तीचा प्रभाव चालत नाही. अर्जुना हा नित्यो अचलो हा शाश्वतो, सर्वत्र सदोदितो परिपूर्ण हा. अर्जुना, हा नित्य, स्थिर, शाश्वत असून सर्व ठिकाणी नेहमी भरलेला असा आहे.
हा तर्काची दिठी गोचर नोहे किरीटी, ध्यान याची भेटी उत्कंठा वाहे. अर्जुना, हा तर्काच्या दृष्टीला दिसणारा नाही. याच्या भेटीसाठी ध्यान उत्कंठित झालेले असते. हा सदा दुर्लभू मना आपू नोही साधना, निस्सीमो हा अर्जुना पुरुषोत्तम. हा नेहमी मनाला दुर्लभ आहे व साधनाला प्राप्त न होणारा आहे. अर्जुना, हा पुरुषोत्तम अनंत आहे. हा गुणत्रय रहितु अनादि अविकृतु, व्यक्तींसी अतीतु सर्व रूप. हा तीन गुणांनी रहित, आकाराच्या पलीकडचा, अनादी, विकार आणि न पावणारा सर्वव्यापी आहे. अर्जुना ऐसा हा जाणवा, सकळात्मकू देखावा, मग सहजे शोकू आघवा हरेल तुझा. अर्जुना, हा असा आहे हे जाणून घे. हा सकलात्मक आहे हे ओळख. मग तुझा हा सगळा शोक आपोआप नाहीसा होईल. अथवा ऐसा नेनसी तू अंतवंतची मानिसी, तरीही शोचू न पवसी पंडू कुमरा. अथवा हा जसा आहे हे न जाणता तू हा नाशवंत आहे असे जरी मानलेस तरी अर्जुना, तुला शोक करणे योग्य नाही. जो आदि स्थिती अंतु हा निरंतर असे नित्यु, जैसा प्रवाह अनिश्चितु गंगा जळाचा. कारण गंगेच्या पाण्याचा प्रवाह जसा अखंड आहे तसा उत्पत्ती, स्थिती आणि नश यांचा क्रम अखंडच आहे. ते आदी नाही खंडले, समुद्री तरी असे मिनले, आणि जातची मध्ये उरले दिसे जैसे. ते गंगाजल उगमस्थानी तुटत नाही, समुद्रात सातत्याने मिळत राहते आणि मध्ये अखंडपणे वाहताना दिसून येते. इये तिन्ही तया परी सरसीच सदा अवधारी, भूतांसी कवनी अवसरी ठाकती ना. तसे उत्पत्ती, स्थिती आणि लय हे तिन्ही नेहमी बरोबरच असतात असे समज. ही कोणत्याही वेळी प्राण्यांना थांबवता येत नाही.
म्हणोनी हे आघवे एथ तुझ न लगे शोचावे, जे स्थितीची हे स्वभावे अनादी ऐसी. म्हणून या सर्वांकरता हा वृथा शोक का करतोस? ही व्यवस्था अनादी कालापासून चालत आलेली आहे. ना तरी हे अर्जुना नयेची तुझिया मना, जे देखोनी लोकु अधीना जन्मक्षया. अथवा अर्जुना, हा जीवलोक जन्म मृत्यूच्या अधीन आहे असे पाहून जरी हे तुझ्या मनाला येत नसेल, तरी येथ काही तुझ शोकांसी कारण नाही, हे जन्म मृत्यू पाही अपरिहर. तरी पण तुला शोक करण्याचे कारण नाही, कारण असे पहा की हे जन्म मृत्यू टाळता न येणारे आहेत. उपजे ते नाशे, नाशले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा. जे उत्पन्न होते ते नाश पावते आणि नाश पावलेले पुन्हा दिसते. अर्जुना, रहाट गाडग्यासारखा असा हा क्रम अखंड चालतो. ना तरी उदो अस्तु आपेसे, अखंडित होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. अथवा उदय आणि अस्त हे आपोआप ज्याप्रमाणे निरंतर होत जात असतात, त्याप्रमाणे जन्म मृत्यू हे जगात चुकवता न येणारे आहेत.